माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
केमिस्ट हृदय सम्राट जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त व आरोग्यम ओपीडीच्या वर्धापन दिनानिमित्त जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मोहोळ तालुक्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकसेवा ग्रुपचे सर्वेसर्वा सौ संगीता नानी फाटे या होत्या व मोहोळ नगर परिषदेच्या माजी नगरसेविका सीमाताई पाटील यांच्या शुभहस्ते आदर्श महिला पुरस्कार वितरण करण्यात आला. यावेळी सुप्रसिद्ध कॅन्सर सर्जन डॉक्टर योगेश बंग यांनी कॅन्सरविषयी मार्गदर्शन केले. तसेच एस एस वायचे शिक्षक संतोष आडाखोल गुरुजी यांनी तणावमुक्त कसे जगायचे याबद्दल मार्गदर्शन केले. आदर्श महिला पुरस्कार वितरणमध्ये आदर्श मातामधून श्रीमती रुक्मिणी चंद्रकांत गायकवाड, वैद्यकीय क्षेत्रामध्ये सौ सानिका शैलेश झाडबुके, शिक्षण क्षेत्रामध्ये सौ सविता गादेकर गायकवाड, सामाजिक क्षेत्रामध्ये सौ अक्काबाई संभाजी लेंगरे, प्रशासकीय कामात पोलीस कॉन्स्टेबल सौ मनीषा तराटे, आरोग्य फार्मासिस्टमध्ये सौ कविता नागेश चौधरी, सामाजिक अंगणवाडी सेविका सौ सुवर्णा मधुकर करांडे, आरोग्य आदिपरिचारिका सौ पल्लवी क्षीरसागर, कलाक्षेत्र सौ विद्या पवार केवळे, सेवाक्षेत्र एस टी महामंडळ सौ ज्योत्स्ना दादासाहेब सरबदे, क्रीडा क्षेत्रामध्ये कुमारी रिद्धी शिवाजी घाटगे, विशेष सत्कार कुमारी स्मृती शशिकांत विरपे, राष्ट्रीय खेळाडू धनुर्विद्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रमोद कोरे सर यांनी केले व आभार दिव्य मराठीचे पत्रकार भारत नाईक यांनी मानले. यावेळी मोहोळ डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर शैलेश झाडबुके, मोहोळ तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री विष्णू शिंदे, एस एस वायचे शिक्षक संतोष आडाकुल गुरुजी, डॉक्टर सौ सायरा खान, डॉक्टर सौ पद्मश्री शेंडे, डॉक्टर सौ शुभांगी घाटोळे, डॉक्टर सौ ज्योती मस्के, डॉक्टर सौ अश्विनी माने, डॉक्टर सौ वृषाली राऊत, डॉक्टर शीतल क्षीरसागर, डॉक्टर सौ स्वाती हराळे, डॉक्टर सौ सुजाता गायकवाड, डॉक्टर सौ स्नेहलता वाले, डॉक्टर सौ रश्मी बिराजदार, डॉक्टर सौ विशाखा गवळी, डॉक्टर सौ आरती कोरे, डॉक्टर लिनिता राऊत, डॉक्टर स्मिता रोंगरे, डॉक्टर सौ अनिता शिंदे जाधव, सौ माधुरी सम्राट सवासे, सौ तेजश्री निकम, सौ मनोहर गवटे, शशी निकम, सागर कोळी, शिवराज शिंदे, अमित कुलकर्णी, फतेसिंह देशमुख, गणेश राजमाने, प्रवीण आडगे, संतोष शेंडे, जहांगीर मुजावर, केमिस्ट अभय देशमुख, नाना चौधरी, उमेश विरपे, आनंद शेंडे, दत्ता काकडे, प्राध्यापक मुकुंद गायकवाड, प्राध्यापक घनश्याम दळवी, प्राध्यापक दीपक देशमुख, प्राध्यापक शमा शेख, बलराज पाटील, दादासाहेब सरवदे, संजय पडवरकर, शिवाजी घाडगे तसेच मोहोळ शहरातील महिला व पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.